लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पराभवाची कारणे शोधण्यासाठी सोलापूरमध्ये चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या चिंतन बैठकीसाठी निरीक्षक म्हणून खासदार तथा भीमा सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख धनंजय महाडिक आले होते. या चिंतन बैठकीतच भाजप पदाधिकाऱ्यांनी महाडिकांना जाब विचारला. त्यामुळे बैठकीत एकच गोंधळ उडाला. लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवाराचा पराभव झाला आहे. त्या पराभवाची कारणे शोधण्यासाठी आज सोलापूरमध्ये चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याच बैठकीत गोंधळ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या मोहोळच्या टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या काही संचालकांनी काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला होता. तसेच प्रणिती शिंदे यांच्यासाठी मेळावाही घेतला होता. मोहोळमधून प्रणिती शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे भीमा कारखान्याच्या काही संचालकांनी शिंदेंना दिलेला पाठिंबा चर्चेचा विषय झाला होता. त्या पार्श्वभूमीवर भीमा कारखान्याचे प्रमुख तथा भाजप खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखालीच पराभवाची चिंतन बैठक आयोजित केली होती. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांकडून दबक्या आवाजात नाराजी व्यक्त करण्यात येत होती. त्या नाराजीचा भडका चिंतन बैठकीत उडाला.